आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचे निधन. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. पुण्यातील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या 86व्या वर्षी जयंत नारळीकर यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या निधनाने सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झाला होता असे जयंत नारळीकर तेवढ्याच रसाळ भाषेत मराठी विज्ञानकथा लिहिण्यासाठी देखील लोकप्रिय होते. केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतल्यानंतर ते भारतात परतले. त्याआधी टाटा मूलभूत संशोधन संस्थेत त्यांनी काम केले. त्यानंतर आयुका संस्थेच्या उभारणीत त्यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. 2021मध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. मान्सून भारताच्या जवळ, लवकरच गाठणार केरळ. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये मान्सून पूर्व पावसाच्या सरी बरसत आहेत. त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून काही अंशी दिलासा मिळाला आहे. मात्र तरी देखील मान्सून भारतात कधी येणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. केरळ हे राज्य भारतातील मान्सूनचे प्रवेशद्वार आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर देशभरात सर्वत्र पसरत जातो. यामुळे मान्सून केरळात कधी दाखल होणार याची उत्सुकता असते. यंदा मान्सून नेहमीपेक्षा आधी केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. पुढील 4-5 दिवसात केरळमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे आता मान्सून कोणत्याही क्षणी केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज आहे. लक्षद्वीप क्षेत्राचा काही भाग, केरळ आणि तामिळनाडूचा काही भाग, तसेच दक्षिण आणि मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालचा उपसागर आणि ईशान्येकडील राज्यांच्या काही भागांमध्ये नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून दाखल होण्याची परिस्थिती अनुकूल असल्याची माहिती भारतीय हवामान खात्याने दिली आहे. येत्या दिनांक 27 मेपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तविला आहे. बेळगावातील शिवशंभू भक्तांनी केले साखळदंडाला अभिवादन.
बेळगावातील शिवशंभू भक्तांसाठी छत्रपती संभाजी महाराजांना बांधलेल्या साखळदंडाचे दर्शन घडले. अनेक शिवशंभू भक्तांनी याचे दर्शन घेऊन संभाजी महाराजांसाठी आपल्या भावना प्रकट केल्या. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिर यांच्या वतीने श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना क्रूर औरंगजेबाने सांगण्यावरून मुकर्रब खान यांनी संगमेश्वर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अटक करून कैद केली होती. त्या कैद केलेल्या साखळदंडाचे प्रथमच दर्शनासाठी येथील दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरात आणण्यात आले. यावेळी नागरिकांनी याचा लाभ घेतला. तसेच श्री शंभू भक्तांनी लाभ घेऊन या साखळदंडांना अभिवादन केले. बामणवाडी येथील गायरान जमिनीच्या संदर्भात प्रशासनाला निवेदन सादर. बामणवाडी येथील गायरान जमिनीचे संपादन करून ती हडप करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्यासंदर्भात प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. बामणवाडी गावातील सर्वे क्रमांक 29 बी मधील सरकारी गायरान जमिनीचा गैरवापर होत आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या संगनमताने तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहमतीने हा प्रकार होत आहे. तरी या प्रकाराला तात्काळ आळा घालून सदर जमीन गावाच्या नावे अबाधित ठेवावी अशा मागणीसाठी बामणवाडी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. तसेच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन त्यांनाही या संदर्भातील निवेदन दिले. बामणवाडी ग्रामस्थांनी श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष व महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन मंगळवारी सकाळी सादर केले आहे. या प्रसंगी माहिती देताना सांगितले की सदर जमीन 5 एकर असून ही बळकावण्याचा प्रयत्न काही महाभागांकडून होत आहे. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष तसेच विद्यमान सदस्य कल्लप्पा चिगरे यांच्यासह काही जणांनी ही जमीन स्वतःच्या नावे करून घेतली आहे असे तक्रारीत म्हटले आहे. शहर आणि परिसराला मुसळधार पावसाने झोडपले. शहर आणि परिसराला मंगळवारी दुपारी पावसाने चांगलेच झोडपून काढले. तुफान पावसामुळे शहराच्या विविध भागात पाणी साचल्याने बहुतांश भाग जलमय बनले होते. मागील आठवड्याभरापासून मान्सूनपूर्व पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. त्यामुळे आता लवकरच मान्सूनचे आगमन होणार असल्याची चाहूल शहराला लागली आहे. मंगळवारी सकाळपासूनच पावसाळी हवामान दिसून येत होते. दुपारी 3च्या सुमारास पावसाच्या जोरदार वर्षावाला सुरुवात झाली. तालुक्याच्या अनेक गावांमध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या आहेत. पावसाच्या वर्षावामुळे आता तालुका परिसरात उष्म्याचे प्रमाण घटले आहे.
करंबळचे ग्रामपंचायत सदस्य अपघातात ठार. कौंदल तालुका खानापूर येथील सामाजिक कार्यकर्ते व करंबळ ग्रामपंचायतीचे सदस्य उदयनारायण भोसले वय 43 यांच्या दुचाकीला खानापूर बेळगाव महामार्गावर देसूर येथील पुलानजीक अनोळखी मोटारीने पाठीमागून धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले सैनिक प्रशांत पाटील हे गंभीररित्या जखमी झाले. हा अपघात सोमवारी सायंकाळी 6च्या सुमारास झाला. यानंतर मोटारचालक फरार झाला असल्याचे सांगण्यात आले.
अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणात पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाचा सहभाग.
बेळगाव शहराच्या बाहेरील भागात असलेल्या एका रिसॉर्टमध्ये दोन अल्पवयीन मुलांनी 15 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर घटना 10 दिवसांपूर्वी घडली होती. अल्पवयीन मुलगी जेव्हा घरी परतली त्यावेळी तिने हे प्रकरण आपल्या आईला सांगितले. त्यानंतर याचा उलगडा झाला आहे. या प्रकरणात एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाचाही समावेश आहे. पोलिसांनी त्याच्याशिवाय दोन मुलांना अटक केली आहे. साकिब नावाच्या एका व्यक्तीने त्याच्या नावावर एक खोली बुक केली होती. टिळकवाडी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यांतर्गत या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे आणि आरोपी साकिब आणि आणखी एका अल्पवयीन मुलाला अटक करण्यात आली आहे. पोलीस दुसऱ्या अल्पवयीन मुलाचा शोध घेत असल्याचे सांगण्यात आले आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.